महाराष्ट्रभर प्रसिद्ध असलेले मातंग समाजाचे आराध्य दैवत मानल्या गेलेल्या नेवासा तालुक्यातील श्री क्षेत्र वरखेड येथील श्री महालक्ष्मी देवीच्या यात्रा उत्सवास गुरुवारपासून उत्साहात प्रारंभ झालाय. यात्रा महोत्सव नियोजनासाठी प्रशासन, मंदिर समिती तसेच स्थानिक प्रशासन सरसावले असून येणाऱ्या भाविकांच्या सोयीसाठी प्रशासनाकडून पूर्णवेळ तयारी सुरू असून 17 एप्रिल रोजी कावडीनं आणलेल्या पाण्यानं देवीचा अभिषेक करण्यात आला. रात्री 8 वाजता मंदिरामध्ये मंत्रघोषात होमाचा कार्यक्रम पार पडणार असून यात्रेच्या मुख्य दिवशीच म्हणजे 18 एप्रिल रोजी सकाळी 11 वाजता कहार आणि भोई समाजाच्या वतीनं पैठण येथून आणलेल्या पालखीची मंदिर समितीने गावकऱ्यांच्या वतीनं विधिवत पूजा करण्यात आली. पालखीची संपूर्ण गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. भाविकांच्या गर्दीचा अंदाज घेऊन मंदिर प्रशासनाकडून शिस्तीत रांगेत दर्शन घेता यावे यासाठी काळजी घेतली जात असून यात्रा काळात भाविकांसाठी नेवासा, शेवगाव, गंगापूर, श्रीरामपूर, नगर आदी ठिकाणाहून जादा बसेसची व्यवस्था करण्यात आल्याचं सांगण्यात आलं. प्रशासनाकडून नुकतीच बैठक पार पडली होती. पोलीस प्रशासनाकडून सर्वतोपरी सहकार्य करण्याचं आश्वासन परिवीक्षाधीन पोलीस अधिकारी संतोष खाडे यांनी S9शी बोलताना दिली.
आज यात्रा उत्सवानिमित्त आपण या ठिकाणी बंदोबस्त करण्यासाठी आला आहात. कसा बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे, काय सांगा प्रशासनाच्या वतीने?
खरं तर वरखेडची यात्रा ही या पंचक्रोशीतील तालुक्यातील सर्वात महत्वाची आणि प्रसिद्ध अशी यात्रा आहे. महालक्ष्मीचं भव्य दिव्य असं मंदिर आहे आणि इथं बरेच भाविक भक्त या देवीचे भक्त आहेत. त्या अनुषंगाने ज्यावेळेस आम्ही या यात्रेचा बंदोबस्त किंवा या यात्रेच्या नियोजनासाठी इथं आलो होतो, त्यावेळेस ट्रस्टचे अधिकारी असतील, पदाधिकारी असतील किंवा ग्रामस्थ असतील, यांनी त्यांच्या जे काय दरवर्षीच्या असणाऱ्या अडीअडचणी असतील, समस्या असतील, आमच्या समोर ज्यावेळेस मांडल्या, त्या अडचणी आणि समस्यांचं अवलोकन करण्यासाठी मी माननीय पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांनी दिलेल्या सूचनांनुसार पोलिसांचा बंदोबस्त ठेवण्यात आला. त्यानुसार नेवासा पोलीस स्टेशनमधील सर्व अंमलदार आणि अधिकारी तसेच विभागातील इतरही अंमलदार आणि अधिकारी तसेच RCP पथक आणि मुख्यालयातील काही अंमलदार असे माननीय SP सरांनी आमच्या साह्यासाठी पाठवले होते. त्या अनुषंगाने काल दिवसभरात आम्ही सर्व पॉईंटची पाहणी केली, सर्व गावकऱ्यांशी, ग्रामस्थांशी भेट घेतली आणि सर्व अंमलदारांना आपापल्या पॉईंटची, आपापल्या जबाबदारीची जाणीव करून दिली. त्यानंतर आज पहाटे 3 वाजल्यापासून सर्व अंमलदार आणि सर्व अधिकारी हे या ठिकाणी बंदोबस्तासाठी तैनात होते आणि बंदोबस्तादरम्यान चोरांपासून नागरिकांचं संरक्षण करणं असेल, लोक चेंगराचेंगरीमध्ये जास्त गर्दी झाल्यानंतर, पालखी आल्यानंतर लहान मुलं, महिलांचं संरक्षण करणं असेल, तसेच मंदिरामध्ये आल्यानंतर सर्व लोकांना आपल्या देवीचं दर्शन घेण्यासाठी सुसह्य अशी बंदोबस्त असेल, हे सर्व सर्व अंमलदार आणि सर्व अधिकाऱ्यांनी रात्री 3 वाजल्यापासून कष्ट घेऊन हा बंदोबस्त जवळपास आता 100% सक्सेसफुल झालेला आहे. कुठलाही अनुचित प्रकार या ठिकाणी घडलेला नाही. सर्व ग्रामस्थ सहकार्य आणि ट्रस्टच्या पदाधिकाऱ्यांनी आम्हाला खूप चांगल्या प्रकारे सहकार्य केलेलं आहे. त्यामुळं ही यात्रा उत्साहात, आनंदात आणि शांततेत पार पडलेली आहे.
यात्रेचा प्रथम दिवस आहे.
काय सांगाल, काय महत्व आहे?
आज पालखीचा पैठणीतून पालखी आलेली आहे रामगावला. रामगाव 7 वाजता मिरवणूक निघालेली आहे तिची. तर ती मिरवणूक कमीत कमी वरखेड गावामधून गावकरी आणि ट्रस्टी यांच्या पूजेने मंदिरामध्ये आगमन होणार आहे. आणि जवळजवळ भाविक लोक 3 ते 4 लाख भाविक या यात्रेला आलेले आहेत. तरी आमची पुढील बाकीचे काही सगळे, पण बाकी मंदिर झालं, पण जागेची अपूर्तता आहे. जागेसाठी आमचे प्रयत्न चालू आहे. तरी सरकारने हे जागेचं आमचं पूर्तता करावी. आम्हाला कळत नाही तशी यात्रा ही भरते. आमचा जन्म सुद्धा नव्हता तशी यात्रा भरते. भाविक जवळजवळ यात्रेसाठी 3 ते 4 लाख येतात आणि मध्ये सुद्धा आता समजा मंगळवार असेल, शुक्रवार असेल, रविवार असेल, 1-1 लाख भाविक एक एक वारी येत असतात. भाविकांना आंघोळीसाठी पाणी गंगेवरून आणलेलं आहे इथं आणि सगळ्या सुखसोयी आमच्या देवस्थानच्या वतीने केले. प्रशासनाकडचं फक्त आम्हाला रस्त्याची आणि जागेची खूप अडचण आहे.
या ठिकाणी भव्य असे यात्रा उत्सव या ठिकाणी 3 दिवसापासून चालू आहे. या ठिकाणी सकाळीच पैठण येथून कार समाज सेवाभावी ट्रस्टच्या वतीने आणलेली पालखीची भव्य अशी मिरवणूक व दर्शन व खूप मोठा पोलीस फौज फाटा बंदोबस्तात व अत्यंत सुरक्षितपणे कार समाज बांधव, सर्व समाज व विविध ठिकाणावर सर्व समाज बांधव या ठिकाणी पालखी मंदिरामध्ये व्यवस्थित आणतात. पोलीस या ठिकाणी यावेळेस खूप मोठं संरक्षण त्यांच्या हातून लाभलं, त्याबद्दल त्यांचं या ठिकाणी स्वागत. तसंच या यात्रेमध्ये खूप मोठी 5 ते 7 लाख भाविकांची गर्दी असते आणि या नियोजनामध्ये हे सर्व होत असताना महालक्ष्मी देवी ट्रस्टच्या वतीनं या ठिकाणी ग्रामपंचायतीने वेगवेगळं नियोजन केलं, परंतु या ठिकाणी लाईट आणि पाण्याचे खूप भाविकांचे यावर्षी हाल झाले. 10 वाजेच्या नंतर सुद्धा ठराविक पॉईंटचीच लाईट येऊन पाणी चालू राहिलं. हे सगळ्या घडामोडी होत असताना दिवसभरातील सर्व भाविक या ठिकाणी आपली नवसपूर्ती करून संध्याकाळी कार समाजाने आणलेल्या महालक्ष्मी पालखी सेवाभावी ट्रस्टची छबिना मिरवणूक या भव्य प्रकारे होत असते आणि या मिरवणुकीमध्ये सर्व भाविक व विविध ठिकाणाहून आलेल्या सर्व पालख्या या ठिकाणी सहभागी होत असतात आणि या पालखीची मिरवणूक होत असताना, छबिना मिरवणूक होत असताना खूप मोठी शोभा या ठिकाणी गावाची होत असते. तरी कृपया अशा पद्धतीने हा सोहळा व्यवस्थित या ठिकाणी पार पडत असतो.
अखिल महाराष्ट्राचं श्रद्धास्थान असलेलं वरखेड देवी, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर हे देवस्थान अतिशय पुरातन आहे. पूर्वी वरखेड गाव हे जायकवाडी धरणात संपादित झाल्यामुळे नवीन ठिकाणी गावाचं पुनर्स्थापन झालं आणि साधारणतः 1973-74ला देवीला या ठिकाणी आणण्यात आलं. अखिल महाराष्ट्रात
नवसाला पावणारी देवी म्हणून वरखेडी देवीची ख्याती आहे. कुठल्याही माणसाला आतापर्यंत देवीला नवस बोलले आणि पूर्तता झाली नाही असा विषयच नाही. तेव्हा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो भाविक या ठिकाणी येत असतात. मध्यंतरीच्या काळामध्ये यात्रा संपल्यानंतरही वर्षभरात 10 ते 15 लाख भाविक येऊन जातात आणि यात्रेच्या दिवशी तर 4 ते 5, 4, 3 ते 4 लाख लोक या ठिकाणी येत असतात. या ठिकाणी सर्व दीन दलित गोरगरीब इतर मातंग समाज, 18 पगड जातीची ही देवी आहे. खूप वैदू समाज असेल, भरपूर समाजातील लोक या ठिकाणी येत असतात आणि बऱ्याचशा लोकांना म्हणजे बहुतेक भाविकांना या ठिकाणी देवी पावते. आपलं नवस या ठिकाणी बोलल्या जातात आणि कोंबड्या आणि बकऱ्याची प्रथा पूर्वीपासून या ठिकाणी आहे, परंतु देवीचं असं वैशिष्ट्य आहे.
यावेळी उपाध्यक्ष लक्षाधीश दाणे, सचिव कडू पाटील गोरे, सरपंच विनोद ढोकणे, उपसरपंच विलास उंदरे, मंदिर विश्वस्त मंडळाचे नवनाथ वाघ, रंगनाथ पवार, रामचंद्र कुंढारे, रावसाहेब कुंढारे, देविदास शिरसाट, किशोर शिरसाट, रामदास गोरे, भगवान जगधणे, बाळासाहेब शिरसाट, पोपट शिरसाट, सुरेश शिरसाट आदी उपस्थित होते. एसनान मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.